Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नांदगाव शहरातील आठवडे बाजार श्री संत सावता महाराज मंदिराच्या बाजूला शासकीय जागेवर स्थलांतर करण्याची नागरिकांची मागणी. नांदगाव शहरातील आठवडे बाजार व मोकाट सोडलेले जनावरे संदर्भात नांदगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन दिले आहेत. नांदगाव शहरात असलेल्या शाळेच्या मुलांना आणणाऱ्या चालक मालक शालेय वाहनधारकांनी बोलताना सांगितले की नांदगाव शहरात सहा शाळा असून सर्व शाळेच्या गाड्या पंचवीस ते तीस गाड्या आहेत. गाडी दर गुरुवारी आणताना नांदगाव शहरातील गुरुवारी भरणाऱ्या आठवडे बाजारपेठेतून बाजार भरल्यामुळे जागा नसते, त्यामुळे नाग नागरिकांना धक्का लागतो. त्यामुळे गाडी चालक मालक व बाजार करण्यासाठी आलेल्या नागरिकांमध्ये वादविवाद होतात. म्हणून गुरुवारी भरणारा आठवडी बाजार हा श्री संत सावता महाराज मंदिराच्या बाजूला असलेल्या शासकीय जागेवर स्थलांतर करावी अशी चालक मालक व काही नागरिकांकडून निस्वार्थ मागणी होत आहे, जेणेकरून बाजार एका जागेवर राहील आणि रहदारीला देखील सोयीस्कर होईल. या सर्व चालक मालक शालेय वाहक धारकांची अवस्था पाहिली असता दर गुरुवारी भरणाऱ्या बाजारामुळे चालक मालक व शालेय वाहकधारकांना अतिशय कसरत करावी लागते. सदरचा मुद्दा हा फक्त गाडीवाल्याचा नसून नांदगाव शहरातील रहिवासी, शाळेतील लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी यांना देखील याचा त्रास होतो. तरी दर गुरुवारी भरणाऱ्या आठवडे बाजार हा श्री संत सावता महाराज मंदिराजवळ असलेल्या शासकीय जागेवर भरण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.